तरी किती आहे एकूण सेट?
पंच्याहत्तर.
भारी केलं पण, आणि रूम पण मस्त तयार केलंस. दत्ताक डबल द्यावा.
तुका शिरो पडलो दिलाय फोटो काढतो म्हणून मध्ये.
<laughs> नमस्कार मित्रांनो, मी शैलू मिस्त्री एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या हरकुळ खुर्द गावात ना पारायण आहे. तर मित्रांनो, पारायण ह्या सात दिवसाचा आणि आजचो सहावा दिवस. तर म्हटलं किती दिवस, अ, चार पाच दिवस झाले, आज जाईन उद्या जाईन, त्याच्यात राहून गेला. तर म्हटलं आज नक्की जाऊया, कारण उद्या रविवार असल्यामुळे काही बाहेर क्रिकेट आणि खेळा गेले तर चा सांगता येत नाही की जाऊक भेटत. म्हणून आता मी आता विठ्ठल मंदिरात जात आहे. आणि त्याचबरोबर माका निखिलने फोन केला की तो पण काहीतरी उद्या, अ, सावंतवाडी जाऊचा, त्याच्यामुळे म्हणता की आजच आहे घरात, कारण ते म्हणता ये तरी येऊन तरी जा, कसली शेती केली ती बघून जा. तर, अ, निखिलकडे जाणार आहे थैनाच. चला तर मंडळी, आधी विठ्ठल मंदिरात, अ, विठ्ठलाचं दर्शन घेऊया आणि थैना मग निखिलकडे जाऊया. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे जे काही नवीन नोटिफिकेशन येते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.
दीपत्वासाठी त्या वस्त्रपणाचे आरोपे तसे पदार्थ भेद बहुवस यत्तु कृष्णवदेशी यत्तु कृष्णवदेस्मि कार्ये शक्ते शक्त महेतुकं त अतत्वादर्थ वदन हिने विधिचे वस्त्रेहीन श्रुते पाठमोरी नग्न मनोतया येरी शास्त्रपटी करी जय निंदे जय टाळवरी बोलविले से डोंगरी म्लेच्छ धर्माच्या जय स्वर्गे बाजुने पदार्थानि शरणमने निरोधिते तैसे सुने शून्य
म्हणून
कर्म परिणाम
प्रमदालोचने
पारुषे करी
तरी आकलन करण्याचे खेदे विषयाचे जीवी बांधे झाली अति आनंदे बुधानेने ऐसे आई हातवटिया कर्मणी पदे जय धनंजया जाण जाती काही दया गुणनामनवा दया भरी राजाचे लक्षण का जाते न करी अवधानाचे वाणे पण.
येतो कामे सुनाकन.
विठ्ठलाचं तर दर्शन झालं, आता निखिलकडे चाललंय. निखिलकडे जात नाही मी, पण समोर वाटतं ना क्रिकेट खेळणारे आमचे पोरगे येतात बॅटे बिटे घेऊन. ऐका नाही येतंय हा असत ना,
कोण
जावा जावा.
कोण?
तो जातो उद्या कुस्तीक, मग आज जाऊन उपयोग का?
अरे तुझं हा खैला
बघू आधी इलय जरा निखिलकडनं इलय. हय रे तेलीवाडीत पाहुणे ते.
इलस.
अरे होय, अहो कुत्री येत काय नाही ना करूची ना. आकडे मी पहिल्यांदाच येतोय निखिलकडे, आणि एवढ्या आतमध्ये राहतो तो माहित नाही का.
खरं कोण?
मग
अरे सगळे मेस्त्री माझ्या ओळखीची. हा म्हणजे संजो माझो खा चंदू दाजी
हरकुळातले दाजींचं पुतण्यो मी.
मग हा दाजींचो पुतणे तू.
हा होय,
मग ह्यो खया दा घराचो भाव दाजींचो झील हय
मुंबईत ते. हम्म निखिल काय काय करत?
तो काय उतरा जा
म्हणजे हाक तरी दे.
येत हाक मारतोय मग मकडे ये ये म्हणतो काय
अरे काय केलं असतं बघूया.
अरे जवळ जवळचे असं लांब होता.
मी याला अजून येतच नाही आतमध्ये, सगळं बाहेरनच बडबडतो.
हा
कोण अरे आज हिलो कधी या?
तर ते कालच इलो इलो मला कामाक
ह्या काय आता भारी केलं रे.
कामाक बघूया गेल्या का
ह्या दाखवसाठी आणलं मशूर.
बघ काय त्या बघ बाबा
मशरूम गिरायका नो आमच्याकडे यावा सांग का
दोन दोन मोबाईल वापरू लागलो.
काय
आता गावात काय खरा नाही.
खय रे तू?
माझंच घर
आपण आमच्या घर रस्त्याला
काय करत पिशी
असं करू असं करू नको. अवतार खराब आमचो
असं ना रे, काम करत असता दिसाक नको.
नंतर कर रे. हा अजून एक माणूस येऊचो मग कर चालू कर.
सध्या आमचो अवतार हा.
कोण?
दुसरं एक आता, दुसरं एक आता.
हा हे सगळे पिशवी असे फाडून ठेवणार?
होय,
नाही त्या खुल्ले करू नाही त्या अळंबी बाहेर पडू पाहिजे ना.
ते आता ओपन केलं ना की ते का आता झालो तो महिनो झालो.
हा हा कधी केलं कधी पण या महिना झालो.
होय,
माका माहित नाही ते जाग पण केलंच नाही.
दहा कोणाकच नाही केली प्रयोग आहे ह्यो.
पहिलोच प्रयोग वाटता.
अजून ह्याच्यात नाही ह्याच्यात नाही उतरवलं बाजारात.
ते पहिला करूचा होता, ते प्रॅक्टिकल करून बघूया म्हटलं काय आहे.
हा हा
मागे असं रे संजय भावा तो दिलेलो चंदू चंदू तो आणि माका बाजारात हो काका माका म्हणलो वळखला.
हा
अरे आता तुका एवढं असतं रे मी बघलो काय बावडी बांधता आणि माका म्हणता वळख हो.
<laughs> आमच्या फणसाकडची. हा व्हिडिओ करूया म्हटलं, कारण कसला येत असता बघूया तरी काय करत असता.
काम तर चांगलं काम करते बाबा, घरात नाही ह्या ह्याच काम माका आज सपूक व्हाया नाही ते उद्या राहुल गेलं की झाला.
फक्त पिशवीच फाडूची आहेत ना, मग अळंबी कशी बाहेर पडणार ह्याच्यात ना?
होय ती बघ,
आता आता होत ती.
खय
ती बघ, ते पिशवी केली पाठीमागच्या, ती बघ.
दाखव. हा
हम्म
ही अशी म्हणजे आताशी बाहेर निघतात काय ती?
तशी बाहेर निघतात ती,
होय होय ते होल होत ना त्याच्यात ना निघाली ती.
अच्छा, केवढी होणार ही?
अजून मोठी होती रे.
फुलासारखी म्हणजे रेग्युलर आपली ह्याच्यात होतं तशी नॅचरल.
हम्म फुलं जास्वंदी. होय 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 नॅचरल
तेवढी नाही होती पण ते जेवढी कळी असतात तेवढी भारी
मोठी होतात ती.
बी काय ना आणलं पण?
ह्या बी माका मित्रांनी दिल्या दहाच्या.
हा युट्यूबला बघितलं की का अशी ती ह्या लावचे थर.
होय होय. नाही नाही त्यालाच माका दाखवल्या सगळा इल्यान माका शिकवल्यान, एक पिशी भरून दिल्यान, तो गेलो का माका.
हा तरी म्हणजे क- कसा किलोवर एक विकतात काही नंतर?
होय होय किलोवर.
किलो कसा?
महाग रे ही वस्तू पण ते
तर आता सध्या तरी आपल्या लोकल मार्केटला साडेतीनशे म्हणजे साधारण विकूचा, हॉटेल लाईन जरा जरा महागा.
हम्म.
आता हे पहिला प्रॅक्टिकल आहे ना, लोकल मार्केटला आधी विकतलं.
त्या त्या घराकडे करता
हा, मोठी झाली की मग फोन करा. किती दिवसात होतात?
हे आता होतील दोन दिवसात.
दोन दिवसात?
होय
मग मी काढणार कोण? तू जाताला सावंतवाडी
मी जाते रे.
नाही
होय
का?
आता एका
आता प्रत्येकाकडे द्यायचा कॉन्ट्रॅक्ट.
प्रतीक गेलं कधी पण?
हम्म दोन दिवस झाले.
गेलं कधी मुंबई ह्याच्यात ना पुण्यात ना? मग आता जाणार कधी? सुट्टी होती काय?
निक निकलो म्हणता जरा ती पिशवी काढू की.
आंब्याची
होय. अरे कोण नाही रे, वैतागले एकटे.
नाही आमका व्हिडिओ करू मोबाईल धरणार पण कोण नाही होतो.
हम्म.
खय कधी?
होय आता.
हा तुझो प्रयोग बघू काय केलं असता.
हम्म होय होय
विठ्ठल मंदिरात जेव जाऊचा माका.
टायमिंगला येईलच.
तू आमच्याकडे आता जेव
हो मंदिरातला मी सोडून इलोय प्रसाद विठ्ठल मंदिरात.
खायच्या. हा तुमच्या हा आज घरा शेवटचा दिवस असतो.
ना उद्या शेवटचा दिवस.
उद्या काय
उद्या
काय आहे तिकडे?
असं टाकू नको मला शाळेतली पोरा बघतो
कायम असता कायम असता वर्षा.
बघून दे समजा काय सर त्यांचे काय काम करतात.
काय करता करा
अरे सर त्यांचे काय काम करतात समजा काय, नुसते प्रोफेशनल वागत नाही पॅन्ट आणि घालून. <laughs>
सरांची काय अवस्था ती कळा नको.
सरांची अवस्था काय ती समजा नको.
असा बोला नको मला, काहीतरी टाकशील.
अरे
गेल्या त्या वर्षी म्हणजे व्हिडिओ तेवढोच.
तो माझा नातू हा ते तुझ्या आज्या
ते हल्ला तर काय होईल त्यांका?
खायचा काय होत नाही, हलून हलू नको फक्त, बाकी नाही वरचा फक्त खाली पडतं डोक्यावर.
या
हालीचे पोरगी आमच्या ओळखीचे ना
हा ते याच्यावर लावलंस ना.
हम्म ते खाली वर स्ट्रॉंग सपोर्ट नाही काय.
तुझं नाव काय माका माहिती? आम्ही सगळे एकत्र.
तो सगळी माहिती देते मॅडम, तुला सांगितलं तर बघ.
हम्म. हा हा तसा म्हटलं असतं ना विठ्ठल मंदिरात जायचं प्लॅन ना, आता क्रिकेट खेळायला जायचं प्लॅन.
हम्म हम्म
<laughs> तैनात
देवाच्या नावाखाली देवाच्या डोक्यावर ह्या फोड नाही फोड.
नाही जायचं गेलोय मी मंदिरात, तू खोटं नाही मंदिरात ना गेलं. म्हटलं निखिल काय करता उद्या जातो सावंतवाडी, एक दहा पंधरा दिवस येणार नाही म्हटलं.
होय
प्रतीक तू किती दिवस?
मी असे दोन तीन दिवस.
ते काय पंधरा दिवस तसेच राहते मग येत
तर निखिल तुका किती उशीर लागत अजून एका सगळा खोलू?
काय का हे का अजून लागतो ना तासभर.
तासभर. मग मी जाते.
राव रे, जेवल्याशिवाय राहू नको.
ठीक आहे थांब थांब. मॅ
नाही येतंय नंतर.
गप गप रे गप.
ते मॅडम येऊची तुका जर भेट माहिती भेटली तर दिलेले त्या येऊची जात.
मॅडम किती आता येऊचे?
त्यांची ग्रामपंचायत मिटिंग चालू हा, ती संपली का तर लगेच होईल.
होय होय येते आता येते.
काय फोंड्यातले?
होय फोंड्यातले फोंड्यातले कणकवलीतले आपले कृषी अधिकारी त्याची ग्रामपंचायत मिटिंग संपली का येते.
होय होय
होय
आता माका कशाक माहिती हवी, तू सांगितलंस तर मला सांगशील.
झाली झाली मीटिंग झाली, बाकी काय.
<laughs>
माझ्या रे कृषी अधिकारी
अरे काय होता माहिती कसं आहे चार भाव नावात
तरी किती आहेत एकूण सेट?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरच असले.
हम्म
भारी केलं पण, आणि रूम पण मस्त तयार केलेस.
होय
त्या तकडे अरे
बुडी ह्या कशा घालता रे चा चादर?
काय ते जमिनीतले बॅक्टेरिया जरा एकदम असे वर येत नाही ना, ओपन जमीन असल्यामुळे. ते तांदूळ टाकलं जरा असं थोडंसं ह्या भेटतं, झाकणार थोडंसं.
तुझा सक्सेस झाला का आपण एक नंतर व्हिडिओ करू कसा,
चालत चालत आपण काहीतरी भारी करू, सूप पीप करून घालू,
आता डायरेक्ट नको. हम्म. काय <laughs> अळंब्यांचा
सूप तुका करून घालू. हो मी असं जरा एक प्रोग्राम करूच होतो पण मी जरा बाहेर जाते ना रे.
हे कसे वंची होत बघ माझ्या नात
ते इलं की मग फोन कर.
ठीक आहे ठीक आहे,
ह्याची असत हे का हरकुळ बुद्रुक. आता इलय त्यांना विठ्ठल मंदिराच्या पाया पडलाय आणि म्हटलं निखिलाक फोन केला. निखिल म्हणताकडे ह्या करते, म्हटलं इलय थांब.
जरा पुढे या.
गावात पण मस्त वेळ तुका वेळेवर भेटला ना.
घरात होता आमचा
हो. हे डेट टाकूची लागतं वर तारीख.
घरची शेती नाही ती खायच्या तारखे बनवता माका समजा रे टाकूच लागत नाही आपला समजा काय ना आम्ही काय काय बनवलं इथं.
हां हां मग आता असाच ठेवायचा उघडा.
हो आता उघडा ठेवतो
मी काय म्हणतो तयार झाल्यानंतर किती दिवस ठरवता?
तर त्या पिशी तयार केल्यानंतर मग
नाही नाही आता समज आता आज ते का कोंब इले ना,
ते सात त्या आठवडाभर होतं,
नंतर त्याच्यानंतर खराब होता.
नंतर ती नाही मग सुकून आपण खाऊ शकतो.
सुकून पण खातात.
होय सुकून खातो दोन्ही पद्धती.
हम्म, बरोबर.
आणि ह्याचा काय आपल्या काय नाही काय त्याच्यात ह्या आपलं काय म्हणतात त्या औषधी गुणधर्म त्याच्यात.
हम्म से सावंतवाडीत नाही की फोन कर माका.
होय होय.
सावंतवाडीक नाही हे का आता नाशिकला.
मग नाशिकला जातं निखिल?
हो, त्याकडे जाऊन तुलाकडे येतं परत.
तकडे काय शिकवतं?
तिकडे शिकत नाही, शिकाय शिकाय जातंय.
तू शिकाय जात?
तिकडे शिकायला जातं, बघ शिकवायला असं असतं.
हा हा ठीक आहे चल.
हो
हे का बाबा कोण कोण
हे तुझ्या आजोबा पंजोबा सगळे आमच्या ओळखीचे.
निखिल अभ्यास करतो ना?
नाही रे,
काय
पहिलं आता बंद सगळं आहे. आता काय आहे
उद्या नाशिकला आता.
नाशिकला जातं?
हो उद्या. नाही हो काय दिला नाही आमच्या घरातलं पोरगा. आता आता ती पोरगी तुम्ही कोण ओळखीचे ना.
अगोदर साखर पाणी द्यायचे ना हो, गुळ पाणी.
गुळ गुळ बरी
दोघांकडे लावलंय.
हा असाच जायचा नाही.
नाही असा आता आमच्या तू आता जेव जेव थांबतो
गेलो मामा
नाही नाही.
कित्या.
रडू.
मित्रांनो दुपारचे आता दोन वाजलेत आणि मी परत आता विठ्ठल मंदिरात येलोय.
संत पंगत दिलेले आहे. महाप्रसादाचा आस्वाद घ्यायचा आहे. दहा ते अकरा ताटं पहिली शिल्लक ठेवा त्या ठिकाणी.
आणि आता महाप्रसादाक सुरुवात झाली आहे आणि सगळी मंडळी महाप्रसादासाठी बसली आहे.
त्यांच्या आता ताटं तरी करा जाणीवपूर्वक थांबा.
गो दियारा
पाणी घेतलं पाणी.
गो दियारा हे नाका काय लावून घेतल्या? हिला कधी काय गो पडला? बरे.
त्यांनी आपले आजोबा कैलासवासी हरिभक्त परायण हरिश्चंद्र कुकजी रासम सावकार यांच्या स्मरणप्रित्यर्थ संत पंगत दिलेले आहे. गेले सतरा वर्ष ते या ठिकाणी अन्नदान करत आहे. तर त्यासाठी सर्व भाविक भक्तांनी त्यांच्या कुटुंबियांना आशीर्वाद द्यायचा आहे. माऊलीचा प्रसाद देऊन तुम्हाला त्यांनी तृप्त केल्याबद्दल त्या उभयतांना तुम्ही आशीर्वाद द्यायचे आहे. दुसरे पंगत दाते आहेत आमचे मित्र सन्मान्य श्री रामचंद्र थडेवाडी यांचा सत्कार त्यांनी कीर यांनी त्यांचे वडील हरिभक्त परायण भिकाजी रामचंद्र कीर जे आमच्या कार्यकारिणीमध्ये कित्येक वर्षे कार्य करत होते, तर त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी पंगत दिली आहे. तसेच तिसरे पंगत दाते आहेत शंकर रामचंद्र रासम थडेवाडी हरिभक्त परायण रामजी शंकर रासम यांचे स्मरणप्रित्यर्थ त्यांनी संतपंगत दिलेले आहे. सीताराम महाराज यांच्या चरित्राचं पुस्तक देऊन त्यांचा यथोचित गौरव करावा, सत्कार करावा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पाणी सोडा, पाणी सोडा. हा सुरुवात सुरुवात करा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोये दान जे यज्ञ कर्म. पुंडलिक वरदे सुरू करा. हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आपल्यासोबत आता दत्तू हा मगापासून नाही होतो, पण जेवणाच्या टायमिंगवर बरोबर अगदी इलो हा.
जेव केला.
<laughs> ते
मी पण जेव का दिलंय.
हा असं
जेवणाचा फोटो काढतो रे.
हो, दत्त्याक डबल देवा.
तुका शिरो पडलो दिलाय फोटो काढतो म्हणून मध्ये.
<laughs> बाई असं यार काका नो काय उभरे आज.
अरे.
हम्म बाजूला बाजूला बाजूला. फायनली मित्रांनो महाप्रसाद घेऊन आमचं झालो आणि झाल्यानंतर याच्या पुढे व्हिडिओ काय होत असं माहीत नाही, कारण आता जेवले तर जरा हंगारीला. तर व्हिडिओ मग काय स्टॉप करतो. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आहे ना आता जमला तर मी क्रिकेट खेळू जातलं आहे, नाहीतर बघू कसा काय ता. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.